अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं माध्यम म्हणजे स्वामी संदेश असतात. चला तर मग ऐकूया स्वामी तुमच्यासाठी आज काय संदेश देतात आणि स्वामीचे मार्गदर्शन शांतपणे ऐकून घ्या. आज तुम्हाला स्वामी काय म्हणत आहेत ते प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने ऐकत राहा. बाळांनो, देव कुठल्याही रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात, आपली इच्छा पूर्ण करून जातात, आपल्या अडचणी सोडवून जातात. परंतु आपल्याला देवाचं रूप समजत नाही. कधी आपल्या मित्राच्या रूपात येतील तर कधी आईच्या रूपात येतील, कधी साधूच्या रूपात येतील तर कधी वाटेकरूच्या रूपात येतील. म्हणूनच देव कुठल्याही रूपात येऊ द्या, आपण फक्त देवावर विश्वास ठेवा. आपले एवढे चांगले होते की आपण आनंदून जातो. काही गोष्टी चुकतात हे मान्य आहे, परंतु देवाला नकारणे हे चुकीचे आहे. आपल्यासोबत ज्या काही वाईट गोष्टी घडतात ते आपल्या चांगल्यासाठीच घडत असतात. म्हणून असं समजू नका की देव माझ्याशी वाईट वागतात. बाळांनो, देव कधीच कोणाशी वाईट वागत नाही. जे घडतंय ते आपल्या भल्यासाठीच घडतं. जे घडतं ते आपल्या चांगल्यासाठीच घडतं. एखादी गोष्ट आपल्या जीवनात घडली ना तर ती काहीतरी चांगलं होण्यासाठी घडत असते. म्हणून प्रत्येक गोष्टीमागे योग्य कारण आहे. ते योग्य कारण देवाला माहीत आहे. म्हणून देवावर रागावू नका, रुसू नका. देवाचे चमत्कार बघण्याची वेळ आता आली आहे. म्हणून कमेंट्स बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. देवाची विविध रूपे आहेत आणि प्रत्येक रूपामध्ये आपल्याला काही ना काही वेगळं बघायला मिळतं. म्हणून देवावर विश्वास ठेवायला शिका. परमेश्वराने आपली या जगात निर्मिती केली आहे, याचा अर्थ आपल्या हातून काहीतरी चांगलं घडणार आहे. आणि बाळांनो, ज्यांचा परमेश्वरावर मनापासून विश्वास असतो ना, त्यांच्या जीवनात कधीच काही वाईट घडत नसतं. प्रत्येक गोष्टीमागे कारण दडलेलं असतं. म्हणून आपल्याला काही गोष्टी वाईट वाटतात, परंतु त्या वाईट नसतात, त्यामागे काहीतरी चांगलं कारण असतं. म्हणून सकारात्मक राहा, नकारात्मक विचार करू नका, कारण नकारात्मक विचार करून आपलं मन आतून तुटून जातं आणि आपल्याला कुठल्याच गोष्टी आवडत नाहीत. नेहमी डोक्यात चिंता आणि विचार येत असतात. आपल्याला सगळीकडे फक्त दुःख आणि दुःखच दिसतं. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, चुकीचा विचार करू नका. सकारात्मक विचार केल्याने माणसाला कधीच काही वाईट गोष्ट सतावत नाही. तर तुम्ही सकारात्मक विचार करत असाल तर जीवनात सर्व काही चांगलेच घडेल. म्हणून लक्षात ठेवा, सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं आहे. जे भक्त सकारात्मक विचार करतात त्यांच्या जीवनात फक्त चांगल्या गोष्टी घडत असतात आणि चांगल्या गोष्टी घडण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आपलं मन तेव्हाच आनंदी होतं जेव्हा काहीतरी आपल्या मनासारखं होतं. परंतु बाळांनो, लक्षात घ्या, देव प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी करतील, परंतु प्रत्येक गोष्ट करत असताना देव तुमच्या हिताचा देखील विचार करतील. आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी जसे कठीण परिश्रम घ्यावे लागतात, तसेच देवाला काहीतरी कठीण निर्णय आपल्या भल्यासाठी घ्यावेच लागतात. जसं आपल्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतात, वारंवार आपल्याला कुठली ना कुठली गोष्ट शिकावी लागते, त्याचप्रकारे देवाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला काही वाईट गोष्टींमधून देखील जावंच लागतं. म्हणून कृपया या संदेशाला टाळू नका. हा संदेश तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत. हा संदेश अत्यंत गरजेचा आहे. त्यांच्यापर्यंत संदेश नक्की पोचव. त्यांनाही देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सांग.
आपल्या प्रियजनांनी आपल्याला शांततापूर्ण आणि प्रसन्न ठिकाणी नेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या चमत्कारांचा साक्षीदार होण्यासाठी सर्वांशी प्रेमाने वाग. चमत्कार त्याच घरात होत असतो ज्या घरात शांतता आहे, आनंद आहे. म्हणून घरातील वातावरण बिघडवू नकोस. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा काही गोष्टी लक्षात ठेव. स्वामी म्हणतात की तू इतरांशी कसा वागतो आहे, तुझ्या घरातील सर्व लोक खुश आहेत का? अनेक गोष्टी स्वामींच्या लक्षात येत असतात. स्वामी त्या गोष्टी बघत असतात. म्हणून घरातील वातावरण दूषित होऊ देऊ नकोस. घरात नेहमी शांतता ठेवण्याचा प्रयत्न कर. जे होणार आहे ते खूप चमत्कारिक असणार आहे. पुढचे काही दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. बाळा, अनेक आशीर्वाद तुझी वाट बघत आहेत. अनेक चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. म्हणून घाबरू नको. सर्व काही शक्य आहे. आयुष्यात काहीही झाले तरी स्वामींना विसरू नकोस. स्वामी साक्षात तुझे रक्षण करत आहेत. स्वामी होते म्हणून आजपर्यंत आपण जीवन जगत आहोत. स्वामींनी आपल्याला निर्माण केले आहे, तर मग आपले पुढचे भविष्य ही स्वामीच ठरवणार आहेत. विश्वास ठेव आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, बाळा, आरोग्याचे संरक्षण तुला आता प्राप्त होणार आहे. तू आता तुझ्या आरोग्याची चिंता करू नकोस. फक्त मनात चांगले विचार कर. तुझे शरीर बलवान आहे. तू शरीराने ते सर्व काही करू शकत आहे जे आजपर्यंत करू शकला नव्हतास. ज्यांना ज्यांना जी काही व्याधी आहे त्या टळतील, त्यांचे दुखणे बरे होईल, ते त्या त्रासातून मुक्त होतील आणि त्यांना सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती होईल. देव म्हणतात, खूप काही जण आर्थिक भरभराट प्राप्त होण्यासाठी खूप काही प्रयत्नही करत आहेत. त्यांच्या दिशेने माझे आशीर्वाद येत आहेत. तुम्हाला तो लाभ मिळेल. तुमच्या बँक खात्यात समृद्धी भरेल. तुम्हाला नवीन संधी चालून येतील. त्यामुळे आर्थिक लाभ प्राप्त होईल. नवीन संधी मिळतील. तुमचे खूप काही कर्जही फिटेल आणि तुम्ही आर्थिक स्थिरता प्राप्त कराल, जी तुमच्या पिढ्यानपिढ्या चालेल. तुमच्या जीवनातील दुःखद अनुभव तुम्ही विसरून जाल आणि सुखद अनुभव घ्याल आणि तुमच्या आयुष्यात ते सर्व काही परिवर्तन जे तुमच्यासाठी, तुमच्या सुखासाठी होत आहे ते तुम्ही अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा अनुभवणार आहात. सर्व काही तुमच्यासाठी चांगलेच घडणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःला या आशीर्वादांसाठी तयार करा. ज्या भक्तांना हा संदेश आवडला असेल त्यांनी या संदेशाला लाईक करा आणि जेवढेही तुमचे ओळखीचे स्वामी भक्त असतील त्या सर्वांपर्यंत हा स्वामी संदेश नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवूत, तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग मोकळे करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.